नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये स्वागत. मित्रांनो, मी नरसिंहवाडीला आलेलो आहे आणि माझ्या मागच्या बाजूला बघू शकता गोपाळ कृष्ण दुग्धालय. अ, या ठिकाणी स्पेशल बासुंदी खूपच मस्त असते आणि फ्लेवर्ड बासुंदी सुद्धा या ठिकाणी मिळते. चला तर मग बघूया नेमके बासुंदी बनते कशी. उद्या म्हणजे चार डिसेंबरला दत्त जयंतीचा नृसिंहवाडीमध्ये सोहळा असतो आणि त्यानिमित्त खूप गर्दी होत आहे. आज जाताना आपल्याला भव्य कमान दिसते. मंदिराकडे जाताना अनेक पेढे, कवड बर्फी, खवा बर्फीची दुकानं सुद्धा आहेत. कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावर वसलेलं हे श्री क्षेत्र नृसिंहवाडी म्हणजेच नरसोबावाडी म्हणून ओळखलं जातं. हे क्षेत्र दत्त भक्तांसाठी एक महत्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी सध्या सुशोभीकरणाचं कामही चालू आहे. दत्त जयंती निमित्त हजारो लाखो भाविक या ठिकाणी भेट देत असतात. येथे श्री दत्तात्रेयांच्या नृसिंह सरस्वती स्वरूपाने बारा वर्ष तपश्चर्या केली आहे. त्यामुळेच या ठिकाणाला एक अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालं आहे. या ठिकाणी नदीकाठ खूप सुंदर आहे आणि बोटिंगची सोय सुद्धा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नृसिंहवाडी नरसोबाची वाडी हे ठिकाण नदीच्या काठी वसल्यामुळं आजूबाजूला समृद्ध अशी शेती आणि जनावरं सुद्धा भरपूर, त्यामुळंच या ठिकाणी दुधाचं उत्पादनही मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यामुळंच पेढे बासुंदी हा प्रसाद नेहमीच या ठिकाणी दाखवला जातो आणि त्यामुळं बासुंदी आणि पेढे खूप प्रसिद्ध आहे. प्रत्येक येणारा भाविक या ठिकाणचे पेढे आपापल्या घरी घेऊन जातो, त्याचबरोबर बासुंदीचा सुद्धा आस्वाद घेतो. तर मित्रांनो, या ठिकाणी वाडीला मी आलेलो आहे आणि आता बघू शकता दूध घातलं जातंय मोठ्या प्रमाणामध्ये, जवळजवळ एकशे वीस लिटर दूध, अ, बासुंदी तयार करण्यासाठी घातलं जातंय. साधारण किती वेळ लागतो हे तयार व्हायला?
पाच तास.
पाच तास लागतात. ओके, आता हे तयार व्हायला म्हणजे पूर्ण बासुंदी तयार व्हायला पाच तास लागतात. आणि याच्यामध्ये साखर वगैरे कधी ऍड केली जाते?
साखर पुढे घेतल्यानंतर गार करून मग साखर.
हा, म्हणजे हे प्रोसेस गार गार झाल्यावर बासुंदी.
हे फक्त हां फक्त बासुंदी, म्हणजे यात साखर वगैरे काय नसते, ओनली दूध.
बर, आणि किती लिटर रोज तयार होते आपल्या इथं?
कमीत कमी दोनशे किलो तर होतोच.
दोनशे किलो.
दोनशे किलो किलो दूध साधारण त्याच्या डबल डबल किंवा त्यात एक हां चारशे साडेचारशे लिटर दूध लागतं रोज.
आणि दूध किती लागतंय? डबल चारशे लिटर लिटर दूध लागतंय. तर मित्रांनो, चारशे साडेचारशे लिटर दूध या ठिकाणी रोज येतं आणि इथं मस्त मस्त आपली नरसिंहवाडीची बासुंदी तयार होते आहे आणि दत्त जयंती पण आहे काही दिवसामध्येच, तर त्यानिमित्त स्पेशली, अ, यामध्ये वाढ झालेली आहे या बासुंदीच्या पूर्ण प्रोसेसमध्ये.
आता ही किती वेळ ठेवली आणि अं, कुठंपर्यंत आली आहे प्रोसेस याची?
ही बासुंदी जवळजवळ नव्वद टक्के झाल्या.
ओके.
बरोबर पाच वाजता मशीन चालू केलं होतं.
हां, पहाटे पाच वाजता.
पाच वाजता, पहाटे पाच वाजता चालू केलं तर त्यानंतर एक तासभर उडका उकळी मारायला, त्याच्यानंतर दोन ते अडीच तास ह्याला पूर्ण आटायला पाहिजे. म्हणजे हे पन्नास टक्केच्या खाली जायला पाहिजे दूध. म्हणजे एकशे ऐंशी लिटर असलं दूध, जर एकशे ऐंशी लिटर असलं तर साधारण नव्वद म्हणजे पन्नास टक्के आटते यात.
ओके.
पन्नास टक्के पूर्ण आटल्यानंतर त्याचा कलर वगैरे व्यवस्थित आला, नॅचरल कलर, त्याला मिक्सिंग काही नाही, त्यानंतर मग हे मशीन चालू करायचं, ते पण जवळजवळ एक तास ते दीड तास.
ते आता होत आलंय.
हां, आताही होत आलं.
बघू शकता बासुंदी आता रेडी होत आलेली आहे आणि प्रॉपर कलर त्याला आलेला आहे. या ठिकाणी पेढ्यांसाठी खवा तयार होत आहे. याला सुद्धा जवळजवळ चार ते पाच तास लागतात ही पूर्ण प्रोसेस होण्यासाठी. आता बघू शकता किती मस्त आणि घट्ट असा खवा रेडी झालेला आहे. एक छोटंसं उलटणं घेऊन ही बासुंदी कितपत तयार झालेली आहे हे चेक केलं जातं. बासुंदीला अगदी नॅचरल कलर आलेला आहे आणि आता बासुंदी रेडी झालेली आहे. आता ही काढून घ्यायची आहे. एक नॉब असतो या भांड्याला, ओपन केल्यावर बासुंदी डायरेक्ट पातेल्यामध्ये काढली जाते आणि ह्याला आता थंड करण्यासाठी ठेवलं जाणार. यांच्याकडे होलसेल दरामध्ये बासुंदी उपलब्ध आहे. तुम्ही कॉल करून अधिकची माहिती घेऊ शकता. ही तयार झालेली बासुंदी गार करण्यासाठी, थंड करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये साखर घातली जाते. वीस किलोला चार किलो साखर या प्रमाणामध्ये यामध्ये साखर ऍड केलेली आहे. साखरेबरोबरच वेलदोडा पावडर सुद्धा घातलेली आहे. साखर व्यवस्थित विरघळली की आता रेडी होणार आपली स्पेशल बासुंदी. या ठिकाणी बासुंदी अशा पद्धतीने पॅक केली जाते. बघा, एक एक पाकिट पडतंय. हे पाव किलोचं आहे काय? तर मित्रांनो, वाडीचे सुप्रसिद्ध पेढे आता इथं तयार होत आहेत. बघू शकता कुंदा रेडी झालेला आहे आणि कुंद्याचे हे पेढे तयार केले जाणार. हे पाटीला अशा पद्धतीने पुसून घेतलं जात आहे जेणेकरून गार झाले पाहिजेत. गार झाल्यावर मग नंतर पेढ्यांचा आकार येणार असा. यांच्याकडे मॅन्युअल पद्धतीनं आणि मशीनवर सुद्धा पेढे तयार केले जातात. एकदम गोल, गुळगुळीत आणि चमकदार पेढे या ठिकाणी आता रेडी झालेले आहेत. आता पेढा तयार करण्याचं काम चालू आहे या ठिकाणी मोठ्या क्वांटिटीत. साधारण पेढे किती तयार होतात? दत्त जयंतीसाठी स्पेशल जास्त क्वांटिटीमध्ये पेढे तयार होत आहेत. आता हे गार झाल्यानंतर आता याचे पेढे केले जाणार. यांच्या ठिकाणी याच ठिकाणी मॅन्युअल पद्धतीने आणि मशीनवर सुद्धा पेढे तयार केले जातात. यांचे हे सगळे पदार्थ वाडीमध्ये जेव्हा आपण एंट्री करतो त्या ठिकाणी जी दुकानं चालू होतात तिथंच अप्सरा हॉटेल आहे, त्याच्या समोरच्या बाजूला गोपाळकृष्ण दुग्धालय या नावाचं दुकान आहे, त्या ठिकाणी मिळतात. श्री महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेच्या पलीकडेच हे दुकान आहे. तुम्ही महालक्ष्मी बँक असं विचारलं तर तुम्हाला कोणीही सांगेल. अ, दादांशी थोडं बोलूया आणि मग आज जाऊया. नमस्कार दादा.
श्रीकांत परशुराम गवळी. फार पूर्वीपासून ती ती तिसरी पिढी आहे, त्या चौथी चौथी पिढी आमची.
हां. हां.
आमच्या आजोबा असल्यापासून आम्ही चालू केली.
तेव्हा जे बासुंदी बनायची त्याची कशी प्रोसेस होती किंवा काय पद्धत होती आणि आता काय थोडा बदल कसा झालाय?
म्हणजे आता ला- अगोदर ती लाकडी लाकडावर होती, आता मिशीन हां चुलीवर होती.
ओके, चुलीवर असं. हां हां.
आता बस मिशनरी आलेत ना, त्यामुळे ते चालू केले मशीन.
ओके, मग सोपं झालंय थोडंसं.
सोपं झाले आम्हाला.
ओके.
ही रेग्युलर बासुंदी आहे आमची. ह्याचा रेट आहे किलोचा तीनशे वीस रुपये आणि ग्लास आहे तीस रुपये ग्लास.
तीस रुपये ग्लास.
हां, ही आहे गुलकंद बासुंदी, हिचा रेट आहे तीनशे साठ रुपये. ही आहे सीताफळ बासुंदी, ह्याचा रेट आहे तीनशे तीनशे साठ रुपयेच. आणि ही अंजीर बासुंदी, ह्याचा पण रेट सेमच आहे.
ओके,
सगळ्यांचे रेट सेम आहेत, फक्त सीता आपली रेग्युलर बासुंदी आहे तिचा फक्त तीनशे वीस रुपये रेट आहे. ही आमची पॅकिंग बासुंदी आहे. ही सीताफळ, ही प्लेन बासुंदी, ही अंजीर बासुंदी. अशाच पॅकिंग आम्ही बाहेरच्या म्हणजे कोल्हापूर, सांगली, मिरज, बँगलोर, बेळगाव, पुणे ह्या साईडला सगळीकडे आम्ही सप्लाय करतो. श्रीखंड आणि आम्रखंड हे दोन्हीसुद्धा इथे अवेलेबल आहेत. श्रीखंड आहे दोनशे चाळीस, आम्रखंड दोनशे साठ रुपये.
दोनशे चाळीस.
बर्फीमध्ये कवड बर्फी, करदंड आणि गुलाबजामुन हे सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत. कवड बर्फी हो स स्वतः करतो.
तुम्ही स्वतः करता?
कवड बर्फी साठ रुपये पाव किलो, करदंड आहे ते एकशे चाळीस रुपये पाव किलो आणि गुलाबजामुन आहेत ते शंभर रुपये पाव किलो.
या ठिकाणी अशा पद्धतीने टेस्ट करायला तुम्हाला इथं बासुंदी दिली जाते. ही तीस रुपयाला हा ग्लास आहे. तुम्ही बासुंदीचा आस्वाद घेऊ शकता जर तुम्हाला थोड्या क्वांटिटीमध्ये खायचं असेल तर. या ठिकाणी फ्लेवर्ड बासुंदी सुद्धा आहे, वेगवेगळ्या फ्लेवर आपण बघितलेला आहेत. हे चाळीस रुपयाला आहे. वा, खूपच मस्त आहे, थंड आणि खूप अं, गोड पण नाही आहे जास्त, मीडियम गोड आहे, जेवढी गरजेची आहे तेवढी, आणि एकदम घट्ट आहे. वा, खूपच मस्त. म्हणजे अगदी पूर्वी मी लहानपणी आलेलो तेव्हा खायचो त्या पद्धतीची बासुंदी आहे. नक्की या ठिकाणी येऊन टेस्ट करा आणि तुम्ही बाहेर सुद्धा मागू शकता. कशा पद्धतीने या ठिकाणी होलसेल मिळते आणि कुठं कुठं मिळू शकते?
बासुंदी आपली पुण्यात असते, म्हैसूर, बेंगलोरपर्यंत बासुंदी जाते, पण आता कोल्हापुरात पण असते.
ओके,
होलसेलचा रेट वेगळा असतो आपला, रिटेलचा रेट तीनशे वीस रुपये आहे.
आपला मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चारशे एकोणतीस एकशे एकोणतीस आणि भावाचा मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा सत्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
तर तुम्ही या नंबरवर कॉल करून अधिकची माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर हे होलसेल दरामध्ये मोठ्या क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही घरपोच मागवू शकता. खावा वाडीचे पेढे.